विहिरीमध्ये पडलेल्या एका मगरीला बाहेर काढलं गेलं आणि जाळलं गेलं असा प्रकार घडलाय. जिवंत मगरीला ठार मारलं गेलं आणि त्यानंतर जाळलं गेलं. हे कृत्य करणाऱ्यांचा शोध सध्या घेतला जातोय. रत्नागिरीच्या दापोलीच्या गावतळेमधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. वनविभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मात्र तपास शून्य आहे. वनविभागाला फोन करणाऱ्या नागरिकाचा फोन सध्या बंद येतोय. एकीकडे दृश्य आपण बघतोय, विहिरीमध्ये पडलेली ही मगर आहे आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरीकडची ही दृश्य आपण बघतोय, थेट मगरीला जाळलं गेलं. आणखी तपशील आपण घेणार आहोत, प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. राजन, नेमका काय हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि पोलिसांनी या सगळ्याची आता तरी दखल घेतली आहे का?
रिद्धी, दापोलीतील गावतळे गावामधील हा धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. एका विहिरीमध्ये ही मगर पडली होती आणि त्यानंतर ग्रामस्थांनी वन विभागाला या संदर्भात माहिती दिली. वन विभाग आल्यानंतर मात्र या विहिरीच्या बाजूला असलेल्या गवतामध्ये या मगरीला जाळण्याचं देखील या ठिकाणी त्यांच्या समोर दृश्य समोर होतं आणि पूर्णपणे जळून ही मगर खाक झाली होती. फक्त तिचं शिर आणि शेपूट एवढंच बाकी राहिलं होतं. पंचनामा याचा देखील वन विभागाने केला. मात्र वन विभागाला ज्या व्यक्तीने फोन केला होता त्या व्यक्तीचा नागरिक याचा फोन देखील आता बंद येतोय. त्यामुळे या मगर जाळल्यासंदर्भात वन विभागानं गुन्हा देखील दाखल केलेला आहे. जिवंत मगरीला ठार मारून जाळणाऱ्यांचा शोध देखील आता घेतला जातो. त्यामुळे एकंदरीत आता वन विभाग याकडे काय या ठिकाणी भूमिका घेत आहे किंवा काय या ठिकाणी ऍक्शन घेत आहे याकडे आता औत्सुक्याचं बघणार आहोत.
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी राजन.